ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मुंबई अजितदादा पवार यांनी राजीनामा द्यावा, त्यांना कोंडून टाका. मुख्यमंत्र्यांना पंढरपुरात आषाढी एकादशीला आल्यावर विठ्ठल रुक्मिणी मंदिरास घेराव घाला. ओबीसी विद्यार्थ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया. ओबीसी भटके विमुक्त विद्यार्थी एल्गार परिषद नरिमन पॉईंट मुंबईत यशवंतराव चव्हाण सभागृहात संपन्न. ओबीसी विद्यार्थ्यांचे प्रश्न महज्योती ओबीसी ऑथिक महामंडळ सह अजितदादा नाहीत सारथी तुपाशी महाज्योती आपसी महाज्योतींना अभि ऑफिससाठी जागा नाही, सारथीला आली शान. ऑफिस प्रत्येक विभागीय ऑफिससाठी 150-200 कोटी रुपये मंजूर. अण्णासाहेब पाटील महामंडळास 750 कोटी, ओबीसी महामंडळास 5.5 कोटी महामंडळास निधी दिला. मानसी 60 पैसे देऊन ओबीसी समाजाची क्रूर चेष्टा केली आहे. अजितदादा मराठा समाजाचे चांगले नेते आहेत, असाच नेता ओबीसींना पाहिजे आहे, अशी भावना लोकांनी व्यक्त केली. भुजबळ साहेबांवर अन्याय केला जात आहे, त्यामुळे त्यांना थोड्या मर्यादा आल्या आहेत. ओबीसींच्या सर्व समस्या आर्थिक निधी लोकसंख्येच्या प्रमाणात दिलाच पाहिजे, अन्यथा ओबीसींमध्ये असंतोष पसरला आहे आणि उद्रेक. अजितदादा यांनी सवतीची वागणूक दिल्यामुळे केव्हाही उद्रेक होऊ शकतो. मुख्यमंत्री यांनी यामध्ये वेळीच हस्तक्षेप करून ओबीसींना न्याय द्यावा, असं आवाहन करण्यात आलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी युतीपासून वेगळा होण्याची शक्यता आहे. अधिवेशनापूर्वी सोडावा, अन्यथा विधानभवनावर धडक मारली जाईल. ओबीसी विद्यार्थ्यांचे प्रश्न पावसाळी अधिवेशनापूर्वी सोडवा, अन्यथा अधिवेशन काळात विधानभवनावर धडक देऊ, असा इशारा ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी मंगळवारी मुंबईत दिला. ओबीसी भटक्या विमुक्त व एसबीसी विद्यार्थी यांच्यावरील होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ओबीसी जनमोर्चा व ओबीसी भटक्या विमुक्त विद्यार्थी संघटना यांच्यातर्फे झालेल्या परिषदेत ते बोलत होते. या एल्गार परिषदेस अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे, चंद्रकांत बावकर उचल्याकार, लक्ष्मण गायकवाड, ॲडव्होकेट अरुण जाधव, दशरथ पाटील, दिगंबर लोहार, जे. डी. तांडेल, ॲडव्होकेट मंगेश ससाणे रेणके, मृणाल ढोले पाटील, पांडुरंग मेरवळ यांची उपस्थिती होती. फेलोशिपचा निधी सरकार ओबीसी विद्यार्थी यांना निधी देत नाही, त्यासाठी सरकार विरोधात लढावे, अशा भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. नरिमन पॉईंट येथील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे ही परिषद संपन्न झाली आहे. दीनबंधू न्यूज शिवक्रांती टीव्ही संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 73873718.